सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी PD Patil पॅनलच्या वतीने श्री क्षेत्र खंडोबा पाल या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ व जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. राज्याचे माजी सहकार मंत्री व कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी यावेळी कारखान्याच्या वाटचालीची माहिती दिली. तसेच विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर विजयी उमेदवाराने सह्याद्री साखर कारखान्यासमोरून मिरवणूक काढताना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्याकडे बघून शड्डू मारून अवमान केला आहे. निवडणूक निमित्ताने सह्याद्रीवर घोंगावणाऱ्या या संकटाला परतवून लावण्यासाठी सभासदांनो सज्ज राहा, असे आवाहन बाळासाहेब पाटील यांनी केले आहे.
आज या ठिकाणी आपण प्रथेप्रमाणे आपल्या प्रचाराचा शुभारंभ इथे केला आणि याला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आपण दिला, याबद्दल सर्वांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. सह्याद्री कारखान्याची निवडणूक ही गेले अनेक वर्षे बिनविरोध झाली आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सातत्यानं सहकार्य करण्याची भूमिका घेतली आणि या भूमिकेमुळे आम्ही काही चांगल्या प्रकारची कामं करू शकलो. विधानसभेची निवडणूक झाली, निवडणूक झाल्यानंतर निकाल थोडा उलटा लागला, पराभव झाला आपला. पराभव झाल्यानंतर अनेकांना असं वाटलं की आता आपण याही कारखान्यात निवडणूक लढावी. लोकशाहीमध्ये निवडणुका झाल्या पाहिजेत, कारण हा लोकशाहीमध्ये निवडणुका हा लोकशिक्षणाचा भाग असतो आणि त्याप्रमाणे मग या निवडणुकीच्या निमित्तानं चर्चा या सुरू झाल्या. मला वाईट एका गोष्ट वाटतं की ठीक आहे, पराभव झाला तरी खचून जाऊन चालत नाही, विजय झाला तर उन्माद केलेला कधी कधी कुणी करू नये. विजय झाला, विजय मिरवणूक काढली. मला खरं तर बोलायचं नव्हतं. सह्याद्री कारखान्यासमोर वाहतुकीसाठी आपण एक पूल तयार केलेला आहे. त्या पुलावरून मिरवणूक जात असताना कारखान्याकडे बघून चव्हाण साहेबांच्या पुतळ्याकडे बघून शड्डू मारला. मी असतो ना समोर, तर मी म्हणलो असतो लगेच उतरतो. माझ्याशी वैर तर तुमचा आहे ना, माझ्याशी वैर तर तुम्ही माझ्यासमोर म्हणणार ना. ज्या 32,000 सभासदांच्या मालकीचा कारखाना आहे, ज्यांनी स्वतःच्या संसारामधल्या काही झळ सोसून हा कारखाना उभा केला, ज्या कारखान्यामुळे अनेकांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन झालं, ज्या यशवंतराव चव्हाण साहेबांनी या महाराष्ट्राला दिशा दिली, देशामध्ये उत्तुंग असं काम केलं, अशा व्यक्तीचा तुम्ही अवमान करता.
जय पराजय हा राहतो त्या ठिकाणी. आम्ही सर्वांनी निर्णय घेतला, पराभव झाला ना ठीक आहे, स्वीकारला, आपण पुढे जायचं. आणि मग आपण सर्वजण कामाला लागलो. आता निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. मला विशेषतः या ठिकाणी सह्याद्री कारखान्याच्या परिसरामध्ये ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आणि आपल्या एका विनंतीवरून सूचनेवरून माघार घेतली त्या सर्वांचा अतिशय मनापासून आभार मानायचा आहे. प्रकाशराव, वैशिष्ट्य एक आहे की आम्ही 12:15 12:30 आम्ही बसलो. मी होतो, समीर माने होते, मानसराव होते, देवराव दादा होतो. आम्ही सर्वांशी बोललो, एक तास दीड तास चर्चा केली आणि मग काही लोकांना सांगितलं की तुम्ही माघार घ्या, माघार घ्या. 2:30 वाजता ज्यांना ज्यांना विनंती केली त्यांनी उमेदवार अर्ज मागे घेतले आणि आम्हाला भेटून गेले. कोणी नाराज झाला नाही. आणि मग त्या ठिकाणी निवडणूक प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना 3 वाजता शटर बंद करावं लागलं, कारण त्यांचा काही मेळच त्या ठिकाणी मिटत नव्हता. आणि मग त्या ठिकाणी थोडंसं दबाव तंत्र काही गोष्टी चालू होत्या. पण एक मला अभिमान आहे की ज्यांनी सर्वांनी सहकार्य केलं त्यांना अतिशय मनापासून धन्यवाद देतो. आज प्रत्येक कार्यकर्त्याला वाटते की आपण कुठेतरी काम करावं, सहकारामध्ये काम करावं, जिल्हा परिषद पंचायत समिती करावं. पण दुर्दैव हे आहे की या महाराष्ट्रामध्ये ना पंचायत समितीची निवडणूक होत, ना जिल्हा परिषद होत, ना नगरपालिकेची होत, ना महापालिकेची होत. सगळं प्रशासक राज आहे आणि सत्ता ही एका व्यक्तीकडे केंद्रित झाली आहे. हे जे सरकार आहे ना, या शासनानं ही सत्ता एका ठिकाणी केंद्रित केली. एका ठिकाणी सत्ता केंद्रित केल्यानंतर काय घडतं हे 2 दिवसापूर्वी आपण कराडमध्ये पाहिलं असेल. ज्या सीओची बदली झाली ते त्या ठिकाणी लाच घेताना सापडले. सर्वसामान्य माणसाने जायचं कुणाकडे? आणि मग अशा परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी सुद्धा आपण सर्वांनी तयार राहिलं पाहिजे. मी जो 80-82 गावामध्ये गेलो, सर्व सभासदांशी बोललो आणि त्यांना बोलतं केलं मी. आणि कॉमन एकच लोकांची मागणी की ऊस आमचा लवकर गेला पाहिजे. आताही तुमच्या तेच भावना आहे. अलीकडच्या काळामध्ये काय घडलंय की अडसालीची लागण मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. यादव साहेबांनी मला सांगितलं की पहिल्यांदा 74-75ला 3-3.5 हजार हेक्टर ऊस होता आणि आता तो ऊस जवळजवळ 22,000 हेक्टर एवढी नोंद झालेला आहे. 13 सालापर्यंत हेक्टरी उत्पन्न हे 100 टनाच्या खाली होतं. 13 सालानंतर हे उत्पन्न 100 टनाच्या वर गेलंय.
कारण ड्रीपचा वापर होतोय, पट्टा पद्धतीचा वापर होतोय, त्यामुळे ऊसाचं क्षेत्र वाढत आहे. त्याचप्रमाणे परवा आदरणीय पवार साहेबांनी एक टेक्नॉलॉजी घेत आहेत, AI technology, ज्याच्या माध्यमातून ऊसाचं उत्पन्न अधिक वाढणार आहे. या सर्व वाढणाऱ्या ऊसाचं गाळप करणं हे सुद्धा आव्हान आपणा सर्वांच्या पुढे आहे. विस्तारवाढीला विरोध झाला. 14 ते 19 सालामध्ये भाजपचं सरकार होतं, देवेंद्र फडणवीस साहेबांना मी भेटलो, सुभाषराव देशमुख साहेबांना भेटलो, नाही परमिशन मिळाली आपल्याला. पण योगायोग असेल, काही आपले ऋणानुबंध असतील, आदरणीय पवार साहेबांनी माझ्यावर या राज्याचं सहकार व पुण्याची जबाबदारी दिली आणि मग आपल्याच कारखान्याची परमिशन माझ्या सहीने त्या ठिकाणी झाली. मी एवढ्या थांबलो नाही. अजिंक्यतारा कारखान्याचा शिवेंद्र बाबा राजे मला म्हटले, फोन आला मला, म्हटले काम आहे भेटायचं. मी मंत्री होतो. मी म्हणलं राजे काय काम आहे? नाही म्हटले भेटतो. म्हणलं काम काय आहे? तर म्हणले माझी विस्तारवाढीची फाईल आहे. मी फाईल मागून सही लगेच केली. कशासाठी? तर सहकारी कारखान्याची गाळप क्षमता ही वाढली पाहिजे, कारण या राज्यामध्ये सहकारी कारखानदार हे एक मानक आहे. मानक अशा अर्थानं की सहकारी कारखान्यामध्ये आपण काम करतोय, सर्वांसाठी करतो. खाजगी कारखानदारीमध्ये 7 किंवा 9 लोकांसाठी काम केलं जातं आणि त्यासाठी हा सहकार वाढला पाहिजे यासाठी सातत्यानं आपण प्रयत्न केला. आपण विस्तारवाढीची परमिशन घेतली, रशिया युक्रेनचं युद्ध झालं, स्टीलचे दर वाढले, DPR बदलावा लागला. त्याचप्रमाणे एक वादळ झालं, त्या वादळामध्ये नुकसान झालं, सुदैवानं त्या ठिकाणी जीवितहानी काही झाली नाही आणि त्यामुळे वेळ गेला. पण आपण काम मोठ्या हिमतीनं सुरू केलं. बॉयलरची ट्रायल त्या ठिकाणी घेण्यात आली आणि त्यामध्ये साधारणपणे बॉयलर हे काम फार रिस्की काम असतं आणि मग त्या बॉयलरमध्ये जे स्टीम तयार झाली ती स्टीम हवेमध्ये सोडावं लागते, किमान 25 वेळा सोडायची. त्या बॉयलरमधली सगळी घाण त्या ठिकाणी जे पार्टिकल असते ते बाहेर काढायचे आणि नाजूक असलेल्या त्या ठिकाणी टर्बाईनला नंतर ती स्टीम जोडायची. 16 ब्लो झाले, म्हणजे 16 वेळा स्टीम बाहेर सोडण्यात आली. पण दुर्दैवानं जी EPS system आहे ती सिस्टीम त्या ठिकाणी बंद झाली. मी एवढ्या गडबडीमध्ये लगेच कारखान्यावर गेलो, तिथं बघितलं, तिथे इंजिनियर आले थर्मॅक्सचे. मी त्यांना विचारलं असं का घडतंय? मग त्यांनी सांगितलं की हा नंदी सहकारी कारखाना हा प्रकार घडला होता, त्याच दौंड शुगरला घडला होता, आणि एका कारखान्यावर त्या ठिकाणी घडलेला होता. मग त्रास झाला, कारण एक तिथे कर्मचारी पकड घेऊन निघाला होता, तो तिथं त्यानं उडी मारली, त्याच्या पायाला लागला. तिथून 100 फुटावर एक कन्व्हेअर बेल्ट होता, त्याच्यावर दोन कर्मचारी निघाले, ते एकानं त्या पोलवरनं खाली उतरताना एकानं वरनं उडी मारली, त्याच्या पायाला लागली. मग त्यांना हॉस्पिटल ॲडमिट केलं. कार्यकारी संचालक, फॅक्टरी मॅनेजर, सेफ्टी ऑफिसर गेले. मी फोन केला, ते म्हणले व्यवस्थित आहे, दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत डिस्चार्ज देतील. एकाचं फक्त फ्रॅक्चर आहे, त्याचा एक्सरे काढायला घेऊन गेले.
आणि मग आता निवडणूक आले म्हटल्यानंतर काही जणांना वाटलं की आता याचा सुद्धा फायदा उठवला पाहिजे, तर ते बघायला त्यासाठी पेशंट बघायला गेले हॉस्पिटलला. पण जाताना गपचूप जायचं असतं, पेशंट बघायला तर आपण काय गाजावाजा करत जातो का? मग शूटिंग, व्हिडिओ शूटिंग, गाड्या त्या ठिकाणी, मग पेशंटची विचारपूस केली. ते सगळे उत्तर प्रदेश, बिहारचे दोन त्या ठिकाणी होते. मग माझं म्हणणं असं की कारखान्यातल्या कर्मचारी लागलं, तुम्ही विचारायला गेला, चौकशी करायला गेला, गेलं पाहिजे, शेवटी सुखदुःखाला गेलं पाहिजे. पण 21 सालच्या महाशिवरात्रीला कराड शहरामध्ये एका खाजगी दवाखान्यामध्ये एक चीफ केमिस्ट मरण यातना भोगत होता. का हो तुम्ही त्याला बघायला गेला? काय तुमचे काय संबंध नव्हतं का त्या ठिकाणी? मी त्या पालकमंत्री होतो, मला 4:30 वाजता कळालं की असं असं घडलेलं आहे. आणि भाषा काय की पालकमंत्र्यांनी अडकवलं. अहो, पालकमंत्री काय अडकवता येतं का कोणाला काय? मला सांगा, 4:30 वाजता मला कळलं, गुन्हा सकाळी घडला, गुन्हा सकाळी नोंद त्या ठिकाणी झाला. मग काहीतरी त्या ठिकाणी अपप्रचार करायचा, अशा प्रकारची प्रवृत्ती आहे. आता कारखान्याच्या निवडणुकीमध्ये काय की अमक्याला एमडी करायचं म्हणून कारखाना निवडणूक. पण आता काल काय म्हणले की माझ्या भावाचा पगार तुम्हाला परवडणार नाही. बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे. खाजगी कारखान्यामध्ये 7 किंवा 9 लोक असतात, सगळा फायदा वाटून घेतात, त्यांचे पगार, त्यांचे सर्व खर्च ते कारखान्यातून त्या ठिकाणी करतात. आणि सहकारामध्ये आपण सर्वांसाठी काम करतो. सर्व जे ऊस घालतात ना त्यांच्यासाठी, त्या कर्मचारी अधिकाऱ्यांसाठी काम करतो. आणि सहकाराचं तत्व आहे मूळ त्या ठिकाणी. चव्हाण साहेबांनी दूरदृष्टीने तत्व त्या ठिकाणी अवलंबलं आणि राज्यामध्ये एक सहकारी कारखानदारी मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहिली. आजपर्यंतच्या आपल्या निवडणुका या सर्व राजकारण विरुद्ध झालेल्या आहेत आणि त्या दृष्टीने या पाचही तालुक्यामध्ये सर्व सन्मान्य सभासदांचा, शेतकऱ्यांचा पाठिंबा हा आपल्या PD Patil पॅनलला आहे. कारण शेवटी चव्हाण साहेबांचा विचाराचा कारखाना, चव्हाण साहेबांनी आदरणीय PD Patil साहेबांच्यावर जबाबदारी दिली आणि त्यांचं स्मारक या निमित्तानं आपण जीवन ठेवण्याचं काम आपण त्या ठिकाणी करतोय. आज आपण जर बघितलं तर कारखान्याचे 15 गट ऑफिस आहेत. हे 15 गट ऑफिसमध्ये सर्व ठिकाणी स्वतःच्या जागा आहेत. यामध्ये फक्त पार्ले गट ऑफिस जागा स्वतःची आहे, पण आता बांधकाम इमारत न केल्यामुळे एका गाळ्यामध्ये आपण आपलं ऑफिस त्या ठिकाणी. दुसऱ्या सावळीमध्ये 78 आर जागा आहे, पण त्याचं बांधकाम झाल्यामुळे आपण भाड्याच्या गाळ्यामध्ये त्या ठिकाणी ऑफिस आहे. सर्व ठिकाणी स्वतःच्या मालकीचे आहे. आपले असेट्स फार आहेत. आपल्या कारखान्याच्या 325 एकर जमीन आहे.
आता जमीन एवढी मोठी असल्यामुळं विस्तारवाढ कशी करायची अशा प्रकारचा प्रश्न आला. अनेकांशी चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये असं लक्षामध्ये आलं की नवीन प्लॅन जर टाकला तर नवीन टेक्नॉलॉजी आपण घेऊ शकतो आणि त्यासाठी 150 टनाचा बॉयलर, 18 मेगावॅटचं टर्बाईन आपण घेतलं. 5 मिल आहेत, 5ही मिल इलेक्ट्रिक ड्रायव्हन चालणार आहे, फायबर इलेक्ट्रिक ड्रायव्हन चालणार आहे. आपले इंधनाची बचत म्हणजे बगॅसची बचत होणार आहे, आवाज कमी येणार आहे आणि ऊसामधली जास्त साखर त्या ठिकाणी काढली जाईल अशा प्रकारची मशिनरी बसवली. आता त्याच ठिकाणी जर बसवायचं म्हणलं असतं, तिथे मोडतोड करायची म्हणलं तर जुनी टेक्नॉलॉजी नवीन टेक्नॉलॉजी याची सांगड बसत नाही. आता एका कारखान्याने विरोध विचार त्यांनी काय मांडला की त्या कारखान्याने त्यांच्या त्या आहे ठिकाणी तिथे त्या ठिकाणी त्यांनी विस्तारवाढ केली. त्या कारखान्याची जमीन आहे 65 एकर आहे, आपली 325 एकर आहे. जागा आहे, भविष्याचा विचार केलेला आहे. आम्ही त्या ठिकाणी काम करताना तो विचार त्या ठिकाणी केला आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा प्लांट आपण उभं केलेला आहे. पुढच्या वर्षी जो प्रश्न आपला तो प्रश्न राहणार नाही. आज काय परिस्थिती आहे की आपली साधारणपणे 2500 मेट्रिक टनाची एक मिल आणि बॉयलर आहे, तो आपण स्टँड बाय ठेवणार आहोत, म्हणजे तो बंद करणार आहोत. एक मिल जी आपली साधारण 7,000-7,250 टन चालते टेक्समॅकोची, ही चालवणार आहोत. आणि ही जी आपण जी नवीन मिल त्या ठिकाणी नवीन घेतलं, नवीन युनिट आपण उभं केलेलं आहे, ते युनिट त्या ठिकाणी आपण चालवणार आहोत. आपली क्रशिंग लायसन्सची कॅपॅसिटी आहे 11,000 टन आहे, 110 टक्क्यापेक्षा जास्त चाललं पाहिजे. आणि एन्व्हायरमेंट हे पर्यावरणाचा जो आपण क्लिअरन्स घेतला आहे तो 13,200 टनाचा आपण घेतलेला आहे. हे कुणाला माहित नाही. मी आज बोलतो, का बोलतो तर मला अनेक सहकारी म्हणले की तुम्ही बोला, आणि मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला आतापर्यंत सांगत आलो की 3,500 ते 4,000 टन गळीत होईल, 5,000 टनाच्या खाली गळीत होणार नाही त्या नवीन प्लांटमध्ये. त्या बाबतीत आपण निश्चिंत असा. ठीक आहे का, आम्ही शेवटी असा विचार भविष्याचा केला, 5 मिल घातल्या, 6व्या मिलची जागा ठेवली, बॉइलिंग हाऊसमध्ये चांगला बदल त्या ठिकाणी केला, फॉलिंग मिलच्या त्या ठिकाणी बॉड्या घेतल्या आपण, 3ची गरज असताना 4 घेतल्या. का घेतल्या तर आता ऊस वाढत जाणार आहे, आता नवीन टेक्नॉलॉजी येते. आणि मला सांगा, जर नोंदीच्या 40-42% ऊस बाहेर जात असेल तर यातना होत असेल का नाही आम्हाला काय? बरं, लोकांना सांगायला गेलं लोक म्हणतात की तुम्ही आमचा ऊस नेत नाही त्यामुळे आम्ही त्या ठिकाणी करतो. आणि मग हे सगळं करत असताना आपण जर बघितलं, इथेनॉलचा प्लांट आपण टाकला, त्या इथेनॉलच्या प्लांटला आपण साधारणपणे 132 कोटी आपला त्याचा DPR होता, प्लॅन एस्टिमेट होतं, आपण 124 कोटी 4 लाखामध्ये तो प्लांट उभा केला आणि त्याची 35 कोटी 40 लाख कर्जाची परतफेड सुद्धा आपण केली आहे. आता हा जो नवीन प्लांट आपण उभा करतोय त्याचा सह मॉनिटरी कालावधी असल्यामुळे आता कर्जाची परतफेड नाही. आणि ते सांगतात ना 700 कोटी कर्ज, कुठला आकडा काढला काय कळलं झालं मला काय त्या ठिकाणी.
कुठनं आकडा काढलाय काय कळत झालंय का? शेवटी मला सांगा की एवढं कर्ज जरी काढलं, पण ठीक आहे, आम्ही मागे एक क्षणभर आपण गृहीत धरा की समजा कर्ज काढलं, कुणाला कर्ज मिळतो होते? ज्याची कर्ज फेडण्याची ऐपत आहे त्यांना कर्ज त्या ठिकाणी मिळतं. आता हे कर्ज काढलेलं आहे आपण, त्यामध्ये हा सगळा पूर्ण म्हणजे वजन काट्यापासून शुगर गोडाऊन सगळं नवीन आहे, सगळं नवीन आहे त्या ठिकाणी. आणि त्यामुळे एकदाच हा खर्च होतोय. आणि साधारणपणे त्याचं जे एस्टिमेट होतं ते 448 कोटीचं होतं, आपण 384 कोटीमध्ये ते काम बसवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की कर्जाची परतफेड 7 वर्षाच्या आत सुद्धा त्या ठिकाणी होऊ शकते. बरं मला एक सांगा, हे काय कर्ज, आपण घर बांधलं, कर्ज काढलं, आपण घरात राहतो, घरापासून उत्पन्न मिळत नाही पण आपल्याला सुरक्षित मिळते. जर आपण आपल्या विहिरीवर 5 HP ची मोटर बसवली आणि 3-3.5 एकर जर बागायत केलं, एकदाच जर त्या 5 HP साठी आपण कर्ज काढलं, पाईपलाईनसाठी कर्ज एकदाच काढलं, समजा एक 5 लाख रुपये कर्ज काढलं, पण 3-3.5 एकर 25-50 वर्ष उत्पन्न मिळणार नाही त्यातनं आपल्याला. तसं हे आहे, कारखाना हा जो खर्च घातला ना तो एकदाच इन्व्हेस्टमेंट झाल्यानंतर त्याची उत्पादकता वाढत राहणार आहे, दरवर्षी त्याच्यापासून आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. सगळेच कारखाने आतापर्यंत आपण जर बघितले तर सगळे कारखाने कर्ज काढून झाले त्या ठिकाणी, खाजगी कारखाना असला तरी कर्ज त्या ठिकाणी काढलं जातं, ही सिस्टीम आहे त्या ठिकाणी. आणि त्यामुळे त्या बाबतीमध्ये आपण निश्चिंत असा, कर्ज फेडण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे. ऊसाच्या दराला कुठला धक्का न लावता त्या ठिकाणी कर्जाची परतफेड केली जाईल. आज आपण 3204 दिला, त्याचप्रमाणे आपण 50 रुपये राहिलेले त्या ठिकाणी देतोय. त्याच पद्धतीनं आपण जर बघितलं तर कारखान्याचा उपयोग कशासाठी केला हो? कृष्णा कोयना दोन्ही नदी काठला आपण त्या ठिकाणी लिफ्ट इरिगेशन उभ्या केला. आरफळच्या कॅनलच्या माध्यमातून पाणी आलं, त्याचा उपयोग झाला. आरफळच्या कॅनलवर धनगरवाडी हंबरवाडीच्या योजना आणल्या आपण, हंबरवाडीचं गेल्या वर्षी पाणी आलं, काही शिवाराला त्याचा फायदा झाला. धनगरवाडीचे ट्रायल निघाले, ज्याचा आज आपण उल्लेख केला. मला असं सांगा की नोव्हेंबरमध्ये विधानसभेत निवडणूक झाली आणि या नवीन शासनाने त्याचं भूमिपूजन केलं आणि फेब्रुवारीमध्ये पाणी निघालं, असं काय घडले का हो? आदरणीय PD Patil साहेब, आमचे काय तर त्याग आहे ना, आम्ही काय तर त्याची मागणी त्यात सातत्याने केली, त्यामुळे ते त्या ठिकाणी प्रकल्प मार्गी लागला ना. पण मी त्यातलं काय घेतो की ठीक आहे, त्यांनी भाषणं केली, माझ्यावर टीका केली, मी त्यातून काय घेतो, चांगलं घेतो, माझी एक सवय, वाईटातून चांगलं काय घ्यायचं, तर मी त्या ठिकाणी हे घेतलं की माझ्या शेतकऱ्याच्या शिवाराला पाणी मिळतं. पण दुर्दैव हे की त्या योजनेसाठी 24 तास लाईट लागते हे त्यांना माहित नाही.
त्या अधिकारी माझ्याकडे येतात, मला म्हणतात की तुम्ही तेवढी एसीला बोला, त्यांना बोला, 24 तास लाईट मिळायला पाहिजे. ह्यांनी 8 तासामध्ये 6 तास फक्त पाणी काढलं, फोटो काढून निघून गेले. म्हणजे तुमची जबाबदारी काय आहे का नाही ते पाणी देणं ही जबाबदारी तुमची त्या ठिकाणी आहे. आणि त्या दृष्टीने सुद्धा आपण कारखान्याच्या माध्यमातून काम केलं. याही भागामध्ये 50 मीटरच्या पुढे पाणी द्यावं ही मागणी आमची आहे ना. आमच्याकडे पत्रव्यवहार आहे सगळा, हा आमच्याकडे या ठिकाणी सर्व पत्रव्यवहार आहे. आज तुम्ही तुमचे सरकार आल्यावर तुम्ही सांगताय की आम्ही असा प्रयत्न केला, आम्ही तसं केलं, करा ना तुम्ही, ठीक आहे, पण आम्ही त्याचा काहीतरी आवाज उठवला हे सुद्धा आपण सर्व लक्षामध्ये त्या ठिकाणी घ्यावं. आज या ठिकाणी आपण जर बघितलं तर कर्जाच्या बाबतीमध्ये बोललं जातं. माझी समोर समोर चर्चा करायची मात तयार आहे त्या ठिकाणी. काहीतरी लोकांच्या मध्ये, सभासदांमध्ये, शेतकऱ्यामध्ये बुद्धिभेद कृपा करून करू नका. तुम्हाला त्या ठिकाणी कारखान्यामध्ये सत्तेमध्ये यायचं आहे, यासाठी कारखान्याची सह्याद्रीची बदनामी करू नका. सह्याद्री हा अभेद्य आहे. या सह्याद्रीचं नाव सुद्धा आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ठेवलेलं आहे. तर प्रीतिसंगम सहकारी कारखाना, कृष्णा कोयना सहकारी कारखाना, कृष्णा कोयनामध्ये पावित्र्य आहे, प्रीतिसंगमामध्ये पावित्र्य आहे, पण चव्हाण साहेबांनी सांगितलं सह्याद्री नाव द्या, हा कारखाना कणखरपणे पुढे आयुष्यामध्ये उभा राहायला पाहिजे, त्यासाठी आपलं नाव हे सह्याद्री त्या ठिकाणी. आणि मग अशा कारखान्याचं राजकारण करण्यासाठी काही मंडळी या ठिकाणी राजकारण करू पाहतायत. आज या ठिकाणी आपण सर्व मोठ्या संख्येने आला, का आला तर एक सह्याद्रीवर या ठिकाणी संकट घोंगावतंय आणि ते संकट परतून लावण्यासाठी आपण आलेला आहात. हा कारखाना आमच्या, माझा, आमच्या संचालक मंडळ, तुमच्या सर्वांचा आहे. जात असताना रस्त्यानं आपण सांगतो की आमचा कारखाना अभिमान आम्ही आपण सांगतो. तुम्ही खाजगी कारखान्यासमोर जाताना सांगाल का हो? हा माझा कारखाना असं म्हणू शकाल का तुम्ही? शेवटी हा आपला सर्वांच्या जीवनाशी, सर्वांच्या संसाराशी निगडीत आहे. त्या कारखान्यात जो धूर निघतो ना, तो धूर आपल्या चुलीतून निघतो आणि त्या चुलीच्या संबंधित हा कारखाना आहे. आणि याच्याकडे वाकड्या नजरेकडून करून बघत असेल तर त्याचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी आपण अनेक वेळा पार पडले. यावेळी अधिक ताकदीनं आपण त्या ठिकाणी या. आज सत्ता येऊन काय चाललंय? मी थोडी भाषणं कमी का झाली तर कायद्याप्रमाणे 10च्या अगोदर माईक बंद झाला पाहिजे. त्यांच्याकडे ते काहीच नाही. त्यांच्याकडे त्या ठिकाणी किती वेळा आलं तरी सभा चालत्या, काही लोक भाषण करतात, काही टीका टिप्पणी केली जाते. आणि दुसऱ्या कुठल्या प्रकाराला मला काय कळलं झालं की आरोग्य बोलायचं कुठली पद्धत आली? सुसंस्कृत महाराष्ट्र आहे हा, यशवंतराव चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आहे हा. आणि अशा मतदारसंघामध्ये तुम्ही जर का अशी भाषा वापरत असेल तर सामान्य जनता सहन करेल, पण मताच्या रूपाने तुम्हाला तुमची जागा निश्चित दाखवून देईल, याची खात्री आणि विश्वास मला या ठिकाणी आहे. आम्ही सर्वांनी संचालक मंडळामध्ये काम करत असताना शेवटी सभासद शेतकरी हा आपला हितचिंतक आहे, कारखान्याचा हितचिंतक आहे, त्याच्याशी निगडीत ही संस्था आहे, अशा प्रकारचं काम केलं आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा आता 50 वर्ष झाली, आता 50 वर्ष झाल्यानंतर वेगळ्या क्षेत्रामध्ये पदार्पण करत असताना, वेगळी टेक्नॉलॉजी घेत असताना आपण आता नवीन उमेदीने पुढे जातोय. पुढच्या 50 वर्षाचं भविष्य लक्षामध्ये ठेवून या कारखान्याची विस्तार वाढ करण्यात आलेली आहे. आता कमी जागेमध्ये कमी पाण्यामध्ये जास्त ऊस हे सूत्र आहे आणि एकच पीक असं आहे की ज्याला FRP act आहे, त्यामुळे त्याला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा दर मिळू शकतो. आपण 50 वर्ष झाले म्हणजे एक निर्णय घेतला की साखर मोफत देण्याचा निर्णय घेतला. आता काय जर म्हणतात कुठली साखर देणार, आता आपण देतो तीच देणार ना. आपण काय त्या ठिकाणी कुणाला काय फसवतो, कुणाला काय काय सांगायचं तात्पर्य काय की काहीतरी अपप्रचार केले जातात. मला एक विशेष अभिमान या ठिकाणी आहे, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर जे जे इच्छुक होते त्या त्या सगळ्यांनी गावामध्ये एक एक राऊंड घेतलेला आहे, संघटितपणे फिरलेले आहेत आणि त्यांनी विनंती केली की PD Patil पॅनलला सहकार्य करा. 21 तारखेला अर्ज मागे घेतल्यानंतर पुन्हा नव्या जोमाने ही मंडळी पुन्हा बाहेर पडली आहेत. पुन्हा ज्यांनी माघार घेतली ते आणि ज्यांचं नाव दिसलेलं ते गावोगावी फिरतायत, घराघरामध्ये जातायत, वाडी वस्तीवर जातायत आणि आपल्या पॅनलची भूमिका समजून सांगतायत. आणि याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारचं मतदान हे या निमित्तानं होईल. आपण सर्वांनी आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे, याहीपेक्षा अधिकचं सहकार्य आपण द्यावं अशी विनंती या ठिकाणी करतो.